माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या YouTube चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक सेवानिवृत्ती भाषण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग एक अतिशय भावनिक अशा प्रकारचा विषय आज आपण पाहूया. आजचा भाषणाचा विषय आहे सेवानिवृत्ती भाषण. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सन्माननीय अधिकारी, सहकारी, माझे नातेवाईक आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनी, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय वळण असणारा हा क्षण आहे. वर्षानुवर्षांची सेवा संपते आहे, पण आठवणी मात्र मनात कायम आहेत. विदाई का वक्त है, विदाई का वक्त है, आंखें नम सी हो गई, जो सफर था खूबसूरत आज एक कहानी बन गई, आज एक कहानी बन गई. आज मी सेवानिवृत्त होत आहे, पण खरं सांगायचं तर नातं संपत नाही, काम संपत नाही, कारण जुन्या आठवणींचा मोठा ठेवा आज हळूहळू पाठीवरच्या पिशवीत टाकतोय. सेवा संपली असली तरी माणसं मात्र हृदयात घेऊन जातोय. या संस्थेनं मला फक्त पगार नव्हे, आत्मसंतोष, मान आणि अनमोल मित्र परिवार दिला. एकत्र मिळून केलेलं काम, हास्य विनोद, ताणतणावाचे क्षण सगळं आज डोळ्यासमोर येत आहे. कधी कधी मनात विचार येतो, ही वेळ परत यावी. कधी कधी मनात विचार येतो, ही वेळ परत यावी. पुन्हा टेबल, कागद, सहकारी असावे, पण जीवनाच्या पुस्तकात पुढचे पान वाचायचं असतं. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुमचं मिळालेलं प्रेम, आदर, स्नेह यासाठी मी मनापासून आभारी आहे. काम संपलं पण नातं संपणार नाही. मित्रांनो, काम संपलं पण नातं संपणार नाही. दूर गेलो तरी ओळख विसरणार नाही. आठवणींचा हा संग जपून ठेवू, आठवणींचा हा संग जपून ठेवा, माझ्या जीवनाचा हाच खरा ठेवा आहे. सेवा संपली असली तरी मी कायम तुमच्या सोबत आहे, आठवणीमध्ये, शुभेच्छांमध्ये आणि मनाच्या एका कोपऱ्यात. जिंदगी एक मुसाफिर की तरह है, जिंदगी एक मुसाफिर की तरह है, हर स्टेशन पे थोड़ा सा रुकना है. आज ये स्टेशन छोड़ रहा हूं, आज ये स्टेशन छोड़ रहा हूं, लेकिन दिल में आप सबको लेके चलना है, लेकिन दिल में आप सबको लेके चलना है. शेवटी एवढंच म्हणेन, तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी, सहकार्यासाठी आणि सोबतीसाठी मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्या पुढच्या प्रवासासाठी तुमच्या शुभेच्छांची अपेक्षा सदैव मनात ठेवतो आणि आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, धन्यवाद.